प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
आमचे वडील वैकुंठवासी भाऊराव मारुती कोल्हे यांना नुकतंच चार दिवसानंतर निधन झालं. त्यांच्या रक्षाचा कार्यक्रम कुठं गंगेवर विसर्जित केल्यापेक्षा आम्ही घरी पर्यावरणाच्या माध्यमातून वृक्षारोपण केलेलं आहे. त्यांची क्षणोक्षणी आठवण यावी म्हणून आम्ही वृक्षारोपण करून जनतेला संदेश देतो की कोणीही गंगेचं पाणी दूषित न करता घरी वृक्षारोपण करून पर्यावरणाची व्यव हे घरीच सांभाळावी अशी मी त्यांना विनंती करतो.